नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं अजून एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज माझी लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे. वीस फेब्रुवारी रोजी मी लग्नगाठ बांधली आणि आज पहिली वटपौर्णिमा साजरी करते. वटपौर्णिमेनिमित्त मी हिरव्या रंगाची नऊवारी साडी नेसली आहे. ही साडी मी मला अ, सासरकडून सत्यनारायण पूजेच्या दिवशी देण्यात आलेली. सो मी सत्यनारायण पूजेला ती नेसलेली आणि आज वटपौर्णिमेनिमित्त नेसते. आणि केसांची तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी हेअरस्टाईल केली आहे. आणि जो गजरा माळला आहे ना, तो माझी जी काकी सासूबाई आहे तिने स्वतःच्या हाताने तयार केला आणि आज सकाळी आणून दिला. त्या कामाला जात होत्या तरी त्यांनी घरी आणून दिला. आणि दुसरे जे दोन गजरे आहेत ते मी बाजारात विकतच घेतले. आणि हेअरस्टाईल जी केलेली आहे ती आमच्याच बिल्डिंगमध्ये श्रिया ब्युटी पार्लर म्हणून आहे, वर्षा भुजबळ काकी यांनी केली आहे. आणि ताट सगळं रेडी केलंय, हार घेतलाय, दोरा घेतलाय, कापसाची जी आपले वस्त्र असतं ते घेतलंय, दूध, हळद, कुंकू, दिवा, साखर हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. फुलं घेतली आहेत, विडा घेतलाय, ओटीचं सामान घेतलंय. आणि आता ती आपली जी पाच फळं आहेत वडाच्या पानावर आपण करतो ती पण सगळी घेतली आहेत. सो तीही थोड्या वेळातच तुम्हाला दाखवते. घरचे सगळे येत आहेत, दोन जाऊबाई येत आहेत, आई येते. तर त्या तिघींनीही मला खूप मदत केली, कारण मला काहीच माहीत नव्हतं की कशी करायची, काय करायची. तर अ, काल मोठी जी माझी जाऊबाई आहे विजयश्री वहिनी, तिच्यासोबत जाऊन मी सामान घेतलं. त्याच्यानंतर तेजलनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, म्हणजे माझी जी दुसरी जाऊबाई आहे की असं कर, य- एवढी पानं ठेवायची असतात वगैरे. आणि आई तर नेहमीच सगळ्या गोष्टी सांगत असते, सो तिने देखील सगळं सांगितलं, तिने लिस्ट बनवून दिलेली वगैरे. सो असं सगळ्यांच्या मदतीने आज वटपौर्णिमा मी साजरी करते. सो त्या सगळ्यांना thank you so much. आणि माझ्या नवरोबांनी आज सुट्टी घेतलेली आहे माझ्यासाठी खास, म्हणजे व्हिडिओ शूट करण्यासाठी, रील शूट करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, त्यांना वाण देखील द्यायचा आहे. सो त्यानिमित्त त्यांनी देखील सुट्टी घेतली आहे. तर खूप आनंदाचा दिवस आहे. तर थोड्याच वेळात आपण वडाच्या झाडाची पूजा करूया. इथली कथा तर सगळ्यांनाच माहिती आहे, वटसावित्रीची कथा, सो मी वेगळी आता काही सांगत नाही. तर पूजा करतानाचे आपण पुढे आता सगळे शॉर्ट्स बघूया आणि घरचे सगळे आले की त्यांची देखील ओळख करून तुम्हाला देते. ही आपली परात केली आहे आपण आणि यामध्ये पाच फळं आहेत वडाच्या पानावर ठेवलेली. या फळांमध्ये केळी आहे, अ, फणस आहे, करवंद, जांभळं आणि आंबा. तर साधारणपणे हीच फळं लागतात, त्यामुळे ही फळांची थाळी केली आहे. अकरा वडाच्या पानांवर हे सगळं ठेवलेलं आहे. थोड्याच वेळात आपण पूजा सुरू करूया आणि मग भेटूया.
आमची वडाची पूजा करून झाली आहे. खूप छान वाटलं. आणि आमच्या अगदी घराच्या जवळच हे वडाचं झाड आहे, सेंट्रल रेल्वे वर्कशॉपमध्ये. इथेच गणपती बाप्पांचा कारखाना देखील आहे, सो त्याच्याच जवळ. आणि असं गावी पूजा करतो ना तसं मला फिलिंग आलं, सगळी हिरवगार झाडी वगैरे अशामध्ये. या माझ्या दोन जाऊबाई आहेत, यांचा रिसेंटलीच तुम्ही डान्स व्हिडिओ देखील पाहिला असेल. तर या दोघींनी भरपूर मदत केली. सगळं साहित्य कुठलं खरेदी करायचं आहे, मग ते कसं लावायचं हे सगळं सांगितलं. आणि मग एकत्र आम्ही आता तयारी करून पूजा करायला आलो. आता पूजा झाली. तर कसं वाटलं?
खूप छान वाटलं. माझं हे सातवं वर्ष आहे वटपौर्णिमेचं आणि आता हिचं पहिलं आहे, हिचं दुसरं आहे, त्यामुळे आम्ही तिघी एकत्र आलो, त्यामुळे छान वाटलं.
तेजल, तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. माझं हे दुसरं वर्ष आहे आणि आज शृंखलाची पहिली वटपौर्णिमा आहे, सो छान वाटतंय. ती खूप छान दिसते आणि सगळेच आम्ही मस्त छान पूजा केलेली आता इथे.
आणि छान रेडी झालोय, छान छान साड्या घालून खूप फोटोशूट पण केलाय. तर इंस्टाग्रामवर फॉलो करा, तिथे तुम्हाला हे सगळे फोटोज पाहायला मिळतील. आणि तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि दादाला पण घेऊन आलोय बघ ना वडा
हे ओवी नाही आली आहे खरं तर आज आमची,
आणि आमचे मिस्टर पण आले.
वटा पौर्णिमेला. हा बघा.
आणि ओवी नाही आली आहे आमची आज.
सगळ्यात
सगळे सहपरिवार आले. तू पण दाखव.
ओवी आणि बहीण आहेत.
आज ते शृंखलाचा नवरा हा देखील आलेला आहे.
सुट्टी घेऊन आणली.
आम्ही तिघे भाऊ, त्यांच्या तिघांच्या बायका, आम्ही
घेऊन आली आहे आणि
वडाचे फांदे.
सहकुटुंब सहपरिवार सगळे आलेलो आहात
येस,
हा, फक्त ओवी नाहीये आमची आणि अ, हे नाहीये.
इकडे. फक्त आमचं शेंडेफळ नाही,
हा,
ओवी आणि
वडील आणि आमचे.
आज बिचारी खाडा करणार होती, पण दादा बोलला नाही करायचं, गपचूप जायचं शाळेत, म्हणून ती गपचूप
भाई.
खाडा घर बोलल्यावर ओवी खुश झालेली पूर्ण.
शाळेत गेली आहे. हा, आणि भाई नाहीयेत, अ, जे सासरे नाहीयेत, त्या ओडिसाला गेले आहेत
ते सासरे
जगन्नाथपुरी.
बाहेर गेलेत फिरायला.
जगन्नाथपुरीला,
पहिला विमान प्रवास काल त्यांनी केलाय.
त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना मिस करतोय.